स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता पंचायत समितीचे ग्रामविकास अधिकारी श्री रमेश नारायण सोमवंशी यांचा सेवापूर्ती समारंभ घोलप मंगल कार्यालय, राहता येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील, राहता पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जालिंदर पठारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा दिमाखात पार पडला. या सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष युवराजदादा ढेरे, जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र ताजने, ग्रामसेवक पतसंस्थेचे चेअरमन सतीश मोटे, पीडब्ल्यू डीचे उपविभागीय अधीक्षक काशीनाथ गुंजाळ, अशोकराव वाबळे, राजेंद्र वाबळे, पुष्पाताई सोमवंशी, ज्ञानेश्वर सोमवंशी, कैलास बापू सदाफळ आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यामध्ये शशिकांत कांबळे, जयवंत घोडेराव, गायत्री सोमवंशी, मधुकर दहिपळे, बबन सांगळे, तुकाराम सोमवंशी यांनी रमेश नारायणराव सोमवंशी यांच्या आयुष्याचा पाढाच वाचून दाखवला आणि त्यांनी केलेल्या कामाचं तोंडभरून कौतुक केलं. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर रसिका सोमवंशी, रुपाली सोमवंशी, शांताराम भागवत, गोवर्धन क्षीरसागर, तुकाराम सोमवंशी, विलास सोमवंशी, संजय सोमवंशी, राजेंद्र रोकडे, निर्मला मॅडम, बाळासाहेब कडू, साहेबराव गायकवाड, ज्ञानदेव वहाडणे, डमाळे साहेब, पिंपरी निर्मळच्या सरपंच पूनम कांबळे, उपसरपंच महेश वाघे, दादासाहेब नेहे, संजय गिरे, तुषार भालेराव, राक्षे भाऊसाहेब वराडे सर, अल्ताफ शेख, फिलिंग दुशिंग, रमेश राजगुरू आदी परिवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसन्न धुमाळे यांनी केलं, तर प्रास्ताविक ग्रामविकास अधिकारी टी के जाधव यांनी केलं, तर आभार तुषार रमेश सोमवंशी यांनी मानलेत.
खरं तर सोमवंशी साहेबांना मी मनापासून शुभेच्छा देते की त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी मला इथं आमंत्रित केलं. परंतु नेमकी आज कारखान्याची जनरल मिटिंग, प्रॉड बँकेची जनरल मिटिंग, परत आपल्या औरंगाबादच्या पाहुण्यांचा पण एक कार्यक्रम, त्याच्यामुळे मी थोडंसं लवकर आले. त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते, कारण अजून आपले बरेचसे पाहुणे रावळे यायचे राहिलेले आहेत.
आज सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सोमवंशी साहेबांनी जवळजवळ तेहतीस वर्ष आपल्याकडे सेवा केलेली आहे आणि या तेहतीस वर्षामध्ये सेवा करत असताना पाथर्डी असेल, कोपरगाव असेल, राहाता असेल, आपल्याच या भागामध्ये त्यांनी तेहतीस वर्ष सेवा केल्यामुळे निश्चितच जी काही लोकांमध्ये त्यांनी आपुलकी निर्माण केलेली आहे, अत्यंत प्रामाणिकपणे ग्रामविकास अधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. हे काम करत असताना खरं तर वास्तविक पाहता जर विचार केला तर तारेवरची कसरत असते, कारण शेवटी लोकांचं समाधान कसं करायचं, काय करायचं आणि शासनाच्या आलेल्या योजना लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी निश्चितच ही सर्व जबाबदारी हे ग्रामविकास अधिकाऱ्याची असते. शेवटी नाण्याच्या दोन बाजू असतात आणि आपण जेव्हा काम करतो तेव्हा आपल्याला अधिकारी सांभाळायचे असतात, पदाधिकारी सांभाळायचे असतात आणि लोकांचेही प्रश्न आपल्याला समजून घ्यायचे असतात. हे सर्व बाबी त्यांनी समजून घेऊन चांगल्या पद्धतीने पिंपळवाडी असेल, पिंपळस असेल, निर्मळ पिंपळ असेल, संपूर्ण ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांनी काम करून तंटमुक्तीचे पुरस्कार असतील, ग्रामपंचायत स्वच्छता अभियानाचे पुरस्कार असतील, चांगल्या पद्धतीने त्या ग्रामपंचायतीला त्यांनी पुरस्कार मिळवून दिलेले आहेत. काम करत असताना बारीक सारीक गोष्टींचा लक्ष लक्ष देऊन त्यांनी सर्वांना बरोबर घेऊन जे काम केलेलं आहे ते फार महत्वाचं असतं. कारण काम करत असताना काही काही गोष्टी अशा असतात की आपल्या लोकांना त्या पाहिजे असतात, काही नियमबाह्य आपल्याला करावं लागतं, कारण ते लोकांसाठीच आपण करत असतो. परंतु नियमबाह्य जरी करायचं म्हटलं तरी त्याच्यातून मार्ग काढणं, कसा काढायचा, काय काढायचा, ही सामंजस्याची भूमिका घेऊन आपल्याला ते काम करावं लागतं. कारण जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून दहा वर्ष काम करत असताना अनेक वेगवेगळे अनुभव मला तिथं आलेले आहेत. ज्यावेळेस आमचे जनरल मिटिंग असायच्या त्यावेळेस आम्हाला अधिकारी सांभाळायचे, पदाधिकारी पदाधिकारी सांभाळायचे, सर्व जिल्हा परिषद सर्व सदस्य सांभाळायचे आणि प्रत्येकाचे प्रश्न वेगवेगळे असतात, आरोप बरेच होत असतात. परंतु हे आरोप होत असताना काही काही अधिकारी स्वतः त्या कामामध्ये झोकून देऊन ते काम पूर्ण कसं होईल आणि सामंजस्य भूमिका घेऊन सर्वांना बरोबर कसं नेऊन हे काम आपण करू शकतो अशा आदर्श त्यांनी मिळवून दिलेले आहे. अत्यंत शांत स्वभावाचे असल्यामुळे निश्चितच त्याचा लोकांना तर फायदा झालेलाच आहे आणि त्यांनी जे काही नातं या समाजाला निर्माण केलेलं आहे हे नातं फार महत्वाचं आहे.
पूर्ती झाल्याबद्दल सगळे नातेवाईक, मित्रपरिवार सगळे आले, त्यांनी स्वागत केलं.
त्यांचं स- मन भरून आलं बा त्यांचा भाऊ त्यांचा त्यांनी माझ्या भावना व्यक्त केल्या. मी केलेल्या कामाचं त्यांनी कौतुक मोठ्या प्रमाणात केलं. इतका आनंद झाला. लोकांनी ब केलेलं कामाचं चीज झालं बा असं वाटतं. आणि इथून पुढं सुद्धा समाजसेवा करायची आहे आणि मित्रपरिवार वगैरे वाढवायचा आहे आणखीन आणि माणुसकी जपवायची आहे. आणि इथून पुढं सुद्धा दुसऱ्यांनी सुद्धा असंच का काम करावं.
आज कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होते तुमच्या?
आईवड आज कार्यक्रमाला अ, मा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील, आमचे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, नंतर आमचे सहकारी दहिफळे, मधुकर दहिफळे, बबन सांगळे, अ, एकनाथराव ढाकणे, जिल्हा अध्यक्ष युवराज ढेरे, कोश कोषाध्यक्ष रवी ताजने, अ, रवी अ, प- सतीश पोटे चेअरमन आणि क ज्येष्ठ नागरिक कडू प कडू बाळासाहेब कडू आणि प- पिंपरी निमचे सरपंच पि पूनम अ, कांबळे आणि नपोडीचे ज्ञानदेव वाडणे, बाबासाहेब उगले आणि आमचे ब बंधू, मोठे बंधू तुकाराम सोमवंशी, विलास सोमवंशी, आमचे शिर चिरंजीव तुषार सोमवंशी, मुलगी रसिका सोमवंशी, माझी पत्नी रुपाली, आमचे भाऊजाई, परत सगळे अ, नातेवाईक, भाऊबंद आणि इतर सर्व सासरे, मेवणे, सासरे शांताराम भागवत आणि त्यांनी मोठे शुभेच्छा दिल्या. सगळे भाऊबंद हजर झाले. सगळ्यांचं मन भरून आलं एकदम. सगळ्यांनी कौतुक केलं. इतका आनंद झाला. असा आनंद सगळ्या प्रत्येकाच्या आयुष्यात यावा आणि दि आनंद द्विगुणित व्हावा. सगळ्यांचे सगळ्यांच्या तर्फे सगळ्यांचे आभार मानले.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.